हा की केली की बघा बरं, तुम्हाला दिसतंय का? परत पाठवली आहे का तुम्ही लिंक?
आज स्वातंत्र्य दिन आहे आणि आज मंदिर समितीच्या विठ्ठल रुक्मिणी दरबारामध्ये तुम्ही सजावट केली आहे, कशा प्रकारची सजावट?
रामकृष्ण हरी. काय आम्हाला स्वतंत्र दिनानिमित्त सजावट करण्याचा योग मिळाला, हीच मोठी आनंदाची बाब आहे. आणि आपण स्वतंत्र दिनानिमित्त इथं तिरंग्याची सजावट केली, जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून ही सजावट करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये कोणकोणत्या फुलांचा वापर करण्यात
झेंडू, पांढरा झेंडू, ऑरेंज झेंडू आणि कामिनी असा याचा वापर करून आपण सजावट केलेली आहे.
किती वर्ष झाली सेवा करता?
जवळजवळ 8 वर्ष झाली आपण ही सेवा करीत आहे.